मित्रो नमस्कार. हा व्हिडिओ शूट करण्याआधी काही सेकंद अगोदरची गोष्ट ही, टी व्हीवर बातम्या ज्या दाखवल्या जातात त्यात बघण्यात आलं, भाजपचे खासदार आहेत nishikant dubey, तेच तर्रार खासदार, त्यांनी मराठी माणसांना उद्देशून काही गोष्टी बोललेल्या आहेत. आता त्यावर बोलायचं, नक्की बोलायचं, बोललंच पाहिजे, कारण काही मुद्दे असे आहेत ना की ज्या मुद्द्यांवर चुकीला माफी नाही असं म्हणतायत. भाजपचा खासदार आहे मग तुम्ही कसे बोलणार नाही का, मग ते त्यांना तसं म्हणायचंच नव्हतं, त्याचा अर्थ असा होतो, असा अजिबात सूर लावणार नाही. मराठी माणसाला युपी बिहारमध्ये आलात तर पटक पटक कर मारेंगे, तिकडे दादागिरी करून दाखवा, असं जेव्हा कोणीतरी बोलतो त्याला उत्तर दिलंच पाहिजे. तुमच्या महाराष्ट्रात काय आहे? उद्योगधंदे तर सगळे परप्रांतीयांचे आहेत, मग हे लोक कशाला येतात इथे नाही का? टॅक्स पेयर जनता कोण आहे? आता कोण काय करतं, कोण टॅक्स पेयर आहे, कोण फुकटे आहेत, यावरही मला बरंच काही बोलायचं आहे, पण सविस्तर बोलणार आहे. आज झालंय असं की सकाळपासून मी एका वेगळ्या विषयावर विचार करत होतो आणि तो विषय आता या सहा किंवा सातच्या व्हिडिओत मांडायचा असं ठरवलेलं होतं, त्यामुळं त्याला फाटा फुटायला नको म्हणून आधी तो विषय तुमच्यासमोर मांडतो. आज काय तर मी तुम्हाला मीडिया मीडियामधला फरक दाखवणार होतो, उत्तरेतला मीडिया आणि आपल्या राज्यातला मराठी मीडिया. उत्तरेतला मीडिया म्हणजे अर्थात हिंदी भाषी आणि आपल्याकडचे सर्व भाषी चाय बिस्कुटे. यात अगदी मेनस्ट्रीम मीडिया म्हणवणारे सॅटेलाइट चॅनल्सही आले आणि छोटे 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 नाही छोटे मोठे यूट्यूबर्सही आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि raj thackeray हे तसे युपी बिहार दिल्लीवाल्यांसाठी विलनच्याच रोलमधले खलनायक. कारण काय तर ते महाराष्ट्रातल्या विशेष करून मुंबईतल्या उत्तर भारतीयांना मारहाण करतात. का करतात, कशासाठी करतात, हे मुद्दे आता आपण बाजूला ठेवूया सध्या. भारतीय संविधानानं यांना दिलेल्या संचार स्वातंत्र्याला अव्हेरून अमराठी लोकांना मुंबईतून हुसकावून लावण्याबाबत या मंडळींना आक्षेप आहे. त्यातून ते raj thackeray फिर उगला जहर यासारख्या हेडलाईन्स देऊन त्यांच्या चॅनल्सवरच्या बातम्या चालवतात. आता झालंय काय तर काल परवाच्या ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या औचित्यावर मुंबई शहर आणि उपनगरात अशा काही घटना घडलेल्या आहेत की ज्यांची चर्चा ही उत्तरेतल्या चॅनल्सवरून जोरदार चालवली जाते. पण काही टुकार लोक हे नको ती फुटेज, जुनी पाणी फुटेजेस दाखवून मराठी माणसांची प्रतिमा डागाळण्याचं काम करतायत. टी व्हीवर किंवा यूट्यूबवर ही सारी दृश्य पाहून मनसे, raj thackeray यांच्याबद्दल उत्तरेतल्या लोकांचं मन गढूळ केलं जातच आहे, पण सोबत महाराष्ट्रातल्या सरकारच्या क्षमतेवरही प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. मित्रो, आजचा हा व्हिडिओ एक सामान्य मराठी माणूस म्हणूनच बघा, ऐका, कारण यात सामान्य मराठी माणसाच्या भावना दडलेल्या आहेत. कुठलाही राजकीय अभिनिवेश, पॉलिटिकल ग्रजेस मनात न ठेवता ऐका. एक कॉमन गोष्ट आहे, कॉमन प्रसंग घडतो, तो सांगतो तुम्हाला, जो तुमच्या आमच्यासारख्या मध्यमवर्गीय मराठी माणसासोबत यापूर्वी घडलेला आहे, यापुढेही घडेल, माझ्यासोबत, तुमच्यासोबत, अगदी कुणासोबतही घडलेला असेल. मुंबई शहरात अशा किमान शंभर एक शाळा आहेत, शंभर दीडशे शाळा आहेत जिथं आपल्या मुलांना प्रवेश मिळावा अशी सामान्य मराठी माणसाची तीव्र इच्छा असते. या शाळांपैकी एक ऐंशी पंच्याऐंशी शाळा या चर्चशी संलग्न आहेत, काही कॉन्व्हेंट स्कूल आहेत, ख्रिस्ती धर्माच्या शिकवणीनुसार चालवल्या जाणाऱ्या या शाळा. पण तिथं शिकलं तर इंग्रजी फाडफाड येतं या भ्रामक समजुतीनं आपल्यापैकी बरेचसे पालक इथं ॲडमिशनसाठी धाव घेतात. अहो साधा प्रवेश अर्ज मिळावा म्हणून रात्रभर रांगा लावून जीव घालवणारे पालक आपण. प्रवेशाआधी एक इंटरव्ह्यू होतो आपला, पाल्यासह पालकांचा. त्यात समोर बसलेला फादर किंवा सिस्टर ही इंग्रजीत प्रश्न विचारते. पालकांना इंग्रजी येत नसेल तर पाल्य रिजेक्ट होतं. मग हे रिजेक्टेड पालक धावत येतात शाखेत, नगरसेवकाकडे, आमदाराकडे. साहेब, मुलाला Saint Joseph, Saint Thomas, Mother Mary, Saint Anne's अशी सगळी नावं या शाळांमध्ये ॲडमिशन पाहिजे. तुम्हाला घरात बोलता येत नाही म्हणून शाळेत प्रवेश नाकारणाऱ्या त्या इंग्लिश मीडियम शाळांबाहेर रांगा लावणारा मराठी माणूस आपण पाहिलाय का? नाही हे लोक बालमोहन, पार्ले टिळक, राजा शिवाजीमध्ये प्रवेश घेत का नाही सरस्वती विद्या मंदिरच्या पायऱ्या झिजवत? जिथं अपमान होतो तिथं आपण वशिला लावून का होईना आत घुसतो, मेरे को चाहिए. पण मुंबई महाराष्ट्रात शाळा चालवताय तर स्थानिक मराठी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे. इंग्रजी बोलता येणं हा क्रायटेरिया पाल्यांना आणि त्यांच्या पालकांना कशाला लावायला हवा? किंबहुना का लावता, का अडवता या मुद्द्यावरून मराठी माणसाला? या विषयावर किती आंदोलनं झाली याची आकडेवारी नगण्य आहे. मराठी माणसानं नको तिथं कमीपणा घेत आपल्याला लवचिक करून घेतलंय. एक काळ होता मराठी माणूस हा मोडेल पण वाकणार नाही असं अभिमानानं म्हणायचा. आता तो लवचिक झालाय, सहज वागतो, पण मोडत मात्र नाही. मराठी मराठी करून राजकीय आंदोलनं करणाऱ्या संघटनांनी याकडेही लक्ष द्यायला हवंय खरं तर. माफ करा, विषय मीडियाचा होता, गाडी जरा भरकटली. तर मूळ मुद्द्यावर येतो. मराठीचा कैवार घेतलेल्या संघटनांच्या कृत्यांचं ट्विस्टेड चित्रण दाखवून काही हिंदीवाले कसे मराठी माणसाला बदनाम करतायत ते मी तुम्हाला दाखवतो, ते बघा आधी.
जब यही गुंडागर्दी raj thackeray की सेना एक मुस्लिम के साथ कर रही थी, वो भी मुस्लिम एरिया में, कि बेटा मराठी में बात कर, तो मुस्लिम्स ने एकता दिखाई और raj thackeray के वर्कर को वहां से भागना पड़ा, वो भी उर्दू में माफी मांगकर।
कुछ भी गलती हो गई, मुझे माफ कर दो.
लेकिन यहाँ पर ना एम एन एस के गुंडे झुंड बनाकर नहीं पहुंच पाए, मराठी लैंग्वेज को इस एरिया में बचा नहीं पाए। लगता है कि भाई साहब एम एन एस का जो नेटवर्क है ना वो ऐसे एरियाज में आता ही नहीं है।
सवाल जवाब हो, चर्चा हो, उससे पहले एक मराठी में आपको क्लिप दिखा और सुना देते हैं।
माफी करा आणि त्यांना बोला मराठीमध्ये पण, मी समोरची मराठी बोलतो ना, तो पण त्याला पण बोला मराठी.
पंकज जी, पूरा मामला क्या है? ये तस्वीरें जो आ रही हैं ये भयावह हैं, ये लोकतांत्रिक देश में बिल्कुल बिल्कुल नहीं इसको डिफेंड किया जा सकता।
नहीं, हुआ क्या, ये जो आप तस्वीर देख रहे हैं, ये नीली कैप वाला आदमी मनसे का कार्यकर्ता है। इसने एक नौजवान को हिंदी बोलते हुए देख लिया और ये चौड़ा होकर उसके पास आता है, बोलता है तू हिंदी कैसे बोल रहा है महाराष्ट्र में रह के।
हम्म
पर इस मनसे कार्यकर्ता को पता नहीं था कि वो जहां खड़ा है वो मुस्लिम डोमिनेटेड एरिया है और जिस लड़के को वो बोल रहा है वो खुद मुसलमान है।
हम्म
बस देखते ही देखते इकट्ठे हुए हो गए लोग और सबने उस मनसे कार्यकर्ता को पकड़ा और कहा कि मराठी नहीं और हिंदी नहीं, मैं तो अब उर्दू बोलूंगा और तुझे भी बुलवाऊंगा।
हम्म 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 हम्म
और बाद में जब पूरी क्लिप आप दिखाइएगा तो वो कान पकड़ के माफी मांग रहा है कि सॉरी, मुझे नहीं पता था कि आप लोग मुस्लिम हो और मुझे ये नहीं पता था कि ये मुस्लिम डोमिनेटेड एरिया है।
हम्म।
और उन लोगों ने लिटरली इससे हिंदी उर्दू कहकर उर्दू में बात, मतलब अब हिंदी उर्दू में क्या फर्क करूं, मतलब उर्दू में बात करवाई इससे कि तू उर्दू बोलेगा।
घटना एकच आहे, मुंब्र्यात घडलेली. एक मराठी पोरगा मुसलमान फळ विक्रेत्याशी मराठीत बोलतो तर त्याला हिंदीतून उत्तर मिळतं. यावर तो मराठीत नाही आता किंवा मराठीत बोल असं समजावतो, तर त्याला सारे तोकडे तिकडचे घेरतात आणि दमबाजी करतात, कान पकडून माफी मागायला लावतात. त्या प्रसंगी पुढे काय घडलं होतं हे कोणीच दाखवत नाही, कारण पुढे अविनाश जाधव आला होता, मुंब्र्यातल्या कांड्यांची पळता भुई थोडी झाली होती नंतर, ते कोणी दाखवलं नाही. मराठी माणसाला कोणी ऐरा गैरा मारून पळवू शकतो, कान पकडून माफी मागायला लावू शकतो. मनसे के गुंडे सिर्फ यू पी, बिहारी और उत्तर भारतीयों पर हाथ उठाते हैं, मुसलमानों की बस्ती में देखो इनका क्या हश्र किया जाता है. ता हाच एक मुद्दा जो आहे ना तो त्या निशिकांत दुबेंनी पण आता आपल्या विधानात उच्चारलाय की या मराठी उद्दाम लोकांना सांगा की माहिम के किसी गली में जाके उनको कहो हिंदी उर्दू के बजाय मराठी में बात करो, फिर देखो क्या होता है. आता हे सगळं दाखवून मराठी माणसांमधल्या एका वेगळ्या राजकीय विचारधारेला हिंदू विरोधी ठरवण्याचा हा प्रयत्न हिंदीतले मीडियावाले करतायत. आणि तसं असताना त्यांना सत्य काय आहे याचा आरसा दाखवण्याचं काम आपल्या मेनस्ट्रीम मीडियानं करायला पाहिजे, ते अजिबात करत नाहीत. तर एका राजकीय कुटुंबियांचा मनोमिलन सोहळा, स्नेहसंमेलन, गॅदरिंग, गेट टुगेदर ते कव्हर करण्यात गुंग असतात हे लोक. इतके गुंग की जणू यांच्या घरचंच कार्य आहे.
हळद कुटून ठेवली आहे, भिजवून ठेवली आहे, लावायची आहे. नवरा नवरी दोन्हीकडून यांचं नातं लागतं. आणि कहर म्हणजे एका नामवंत मराठी न्यूज चॅनलच्या कार्यालयात तर या कुटुंबातले दोन भाऊ एकदम स्टेजवर येतात आणि एकमेकांना आलिंगन देतात, तेव्हा कोण तो जल्लोष होतो, जणू काही इंडिया पाकिस्तान मॅचमध्ये शेवटच्या चेंडूवर सचिननं छक्का मारला, छक्का माफ करा, षटकार मारला. बघा तुम्हीच. इतके दिवस आपण जे चाय बिस्कुटे शोधत होतो ना, त्यांना कशी जाडजूड पाकिटं पोचतात याचा हा उत्तम नमुना होता. आता कोणी म्हणेल की मराठी माणसाची एकजूट झाली म्हणून झालेला आनंद होता तो. अहो पण मराठी माणसाची मराठी असण्याची इभ्रत हे काही हिंदी चॅनलवाले उघडपणे काढतायत, तेही खोटं फुटेज दाखवून. तेव्हा कुठे जातो तुमच्यातला मराठी माणूस? दाखवा की सत्य काय आहे ते, की फक्त पाकिट मिळालं बिस्किटाचं, हो पाकिट मिळाल्यावरच बोलणार आणि वर आमच्यासारख्याला दोष देणार, हा भाजपचा चाटुकार. आहोत चाटुकार, पण भाजपचे नाही, मराठी अस्मितेचे, खऱ्या खुऱ्या मराठी अस्मितेचे. संधीसाधू अस्मितावाले इव्हेंट करतात, खरेखुरे अस्मितावाले नाही. आमचं काम आहे मराठी माणसाची बाजू खंबीरपणे मांडण्याची, तेच करत असतो आम्ही. मित्रो, आजचा विषय जरा वेगळा होता, त्यात बऱ्याच ठिकाणी भरकटला देखील, तरीसुद्धा तुम्हाला कसा वाटला हे मी विचारायला कमी करणार नाही आहे, तेव्हा जरूर कळवा कसा वाटला. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. nishikant dubey वेगळा चॅप्टर आहे, त्यावर एक स्वतंत्र एपिसोड नक्कीच. धन्यवाद, नमस्कार.